महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परंडा येथे खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन. गणेशोत्सवानिमित्त खास लाडक्या बहिणींसाठी खेळ पैठणीचा फेम क्रांतीनाना मालेगावकर व बालगायिका सह्याद्री मालेगावकर प्रस्तुत खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे शुक्रवार दिनांक 13 रोजी परंडा येथे आयोजन करण्यात आले आहे. राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या संकल्पनेतून तसेच जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत मित्र परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचे परंडा येथील राजवीरा लॉन्स, बावची रोड येथे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात प्रथम बक्षीस फ्रीज, द्वितीय बक्षीस LED TV, तृतीय बक्षीस वॉशिंग मशीन, चतुर्थ बक्षीस आटा चक्की, पाचवे बक्षीस शिलाई मशीन देण्यात येणार आहेत. या खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिला भगिनींस आकर्षक साडी भेट देण्यात येणार आहे. न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर ओळख निर्माण केलेले बालगायिका सह्याद्री मालेगावकर व अभिनेता क्रांतीनाना मालेगावकर हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण आहेत. या कार्यक्रमात परंडा, भूम, वाशी तालुक्यातील लाडक्या महिला भगिनींनी सहभागी होऊन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन धनंजय सावंत मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओवाळ, परंडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.